तर आज आपण पाहूया कांद्याचे खमंग कुरकुरीत असे खेकडा भजी आणि आपण सुद्धा हे खेकडा भजी अगदी तसेच बनवणार आहोत जसे बाहेर स्नॅक्स सेंटरवरती मिळतात, अगदी तसेच कुरकुरीत आणि खमंग. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर आधी आपण कांदा चिरून घेऊया. तर आता आपण खेकडा भजी बाहेर जसे बनवतो तसेच बनवणार आहोत, तर त्यानुसार पद्धतसुद्धा आपल्याला अगदी सेम तशीच वापरायची आहे. तर सुरुवातीला कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला उभा चिरायचा आहे, पण कांदाही उभा चिरायचा म्हटल्यावरती तो अगदी पातळ पातळ आपल्याला चिरून घ्यायचा आहे, जाडसर बिलकुल चिरायचा नाही. तुम्हाला पण असेच खेकडा भजी बनवायचे असेल तर सगळ्या टिप्स तुम्हाला अशाच फॉलो करायच्या आहेत. तर सगळा चिरलेला कांदा एका मोठ्या बाउलमध्ये मी काढून घेतलेला आहे. आता हा कांदा आपल्याला सेपरेट करून घ्यायचा आहे, म्हणजे मोकळा करून घ्यायचा आहे, त्यामुळे आपले परफेक्ट असे खेकडा भजी तयार होतात. तर कांदा इथे मी मोकळा असा करून घेतलेला आहे, अगदी सेपरेट असा करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, या कांद्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे मीठ. मीठ, मसाले, कोथिंबीर वगैरे सगळं घालून सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. पाच दहा मिनिटं ते असंच ठेवायचं आहे, त्यामुळे याला भरपूर असं पाणी सुटणार आहे आणि या पाण्यामध्येच आपण पीठही मळून घेणार आहोत. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, हळद, तिखट घालून घ्यायचं आहे. किती तिखट तुम्हाला हवं आहे त्यानुसार तुम्हाला तिखट घालून घ्यायचं आहे. आणि हे सगळे पदार्थ कांद्याला असे व्यवस्थित लावून असं तुम्हाला पाच दहा मिनिटात आहे ठेवायचं आहे, म्हणजे ह्याला भरपूर असं पाणी सुटतं. तर पाच दहा मिनिटं झालेली आहे, कांद्याला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे बेसन पीठ. फार बेसन पीठ घालायचं नाही, कांद्याला लागेल एवढंच बेसन पीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर मी फक्त दोन चमचे यामध्ये बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये जर गरज पडली तरच आपल्याला ह्याला पाणी वापरायचं आहे, नाहीतर पाणी बिलकुल घालायचं नाही आहे, कारण कांद्याला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, थोडंसं गरम तेल घालायचं आहे, त्यामुळे आपली जी क-, भजी आहे, खेकडा भजी आहे, ते अगदी कुरकुरीत आणि खमंग होतात. तर मी थोडंसं तेल ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता तेल घातल्यानंतर व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे, आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी पाणी बिलकुल तुम्ही पाहिलं असेल अजिबात घातलेलं नाही आहे. तसं छान असं आपलं पीठ इथे तयार झालेलं आहे. तेलही तापत ठेवलेलं आहे, तर तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. आता या तेलामध्ये भजीचा घाणा आपल्याला घालून घ्यायचा आहे. जितके भजी बसतील तितके भजी या तेलामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि अजिबात भज्यांना आकार द्यायचा नाहीये. आपल्या हातात जसं पीठ येईल तसंच तुम्हाला तेलामध्ये सोडायचं आहे, म्हणजे मस्त असं खेकडे आकार या भज्यांना येतो. तर मी जसं हातामध्ये पीठ येईल तुम्ही पाहू शकता तसं हे पीठ घेते आणि तेलामध्ये हा घाणा सोडत आहे. एकदम असं घालू नका, नाहीतर भजीत नीट व्यवस्थित तळले जात नाही आणि कुरकुरीतही होत नाही. तर व्यवस्थित जितके बसतील तेवढेच तुम्हाला हे भजी तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. आणि हे भजी आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला गॅस तुम्हाला हाय ठेवायचा, म्हणजे फ्लेम हाय ठेवायची आहे आणि पूर्ण भजी जेव्हा आपले तेलात घालून होतील त्यानंतर फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. लो फ्लेम बिलकुल करायची नाही, नाहीतर भजी आपले कडक होतील, कुरकुरीत अजिबात होणार नाही.
आणि आता आपण हे भजी मीडियम टू हाय फ्लेमवरती तळून घेऊया. छान असे कुरकुरीत खमंग आणि छान असा रंग येईपर्यंत भजी व्यवस्थित असे तळून घ्यायचे. तुम्ही पाहिलंच असाल छान असा खेकडा आकारही आलेला आहे. बेसन पीठ मात्र जास्त घालायचं नाही, नाहीतर भजी अगदी तुमचे नेहमी आपण करतो घरात तसेच ते भजी होतील, खेकडा आकाराचे किंवा कुरकुरीत असे होणार नाहीत. तर बेसन पीठ तुम्हाला जेमतेमच घालायचं आहे आणि कांदा चिरल्यानंतर तो तुम्हाला सुट्टा करून घ्यायचा आहे, त्यामुळे ही भजी अगदी व्यवस्थित होतात. आणि भजी तळतानाही आदनमधनं एकसारखं तुम्हाला हलवायचं आहे, म्हणजे ते दोन्ही बाजूनी एकसारखे छान असे तळले जातील. तर यामध्येच मी आता हिरव्या मिरच्याही उभ्या चिरलेल्या आहेत, त्या घालून घेतलेल्या आहेत, त्याही आपल्याला भज्यांबरोबरच तळून घ्यायच्या आहेत. खमंग असे कुरकुरीत आपले भजी ते झालेले आहे, रंगही अगदी छान आलेला आहे. तर हे भजी आपले तळून झालेले आहे. आता आपण भजी एका ताटामध्ये काढून घेऊया. छान असे कुरकुरीत आणि गरमागरम आपले भजी इथे तयार झालेले तुम्ही पाहू शकता. रंगही अगदी सुरेख आलेला आहे आणि अगदी परफेक्ट जसे बाहेर मिळतात स्नॅक्स सेंटरवरती अगदी रोड साईडला तसेच आपले भजी इथे तयार झालेले आहेत. तर सगळे भजी आपण इथे काढून घेऊया. आणि असे हे गरम गरम खेकडा भजी अगदी कोरडे खायला सुद्धा किंवा पावाबरोबर खायला, चहाबरोबर सुद्धा खायला खूप सुंदर लागतात, चव अगदी अफलातून लागते. तर सगळे भजी मी एका ताटामध्ये इथे काढून घेतलेले आहेत, त्याबरोबर हिरव्या मिरच्याही तळून घेतलेल्या आहेत आणि अगदी खमंग कुरकुरीत असे खेकडा भजी आपले इथे तयार झालेले आहेत. तुम्हालाही माझी ही रेसिपी, माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, त्याचबरोबर भरपूर शेअर आणि हो, आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.